नावात काय आहे की ते जे गुलाब ज्याला इतर कुठलंही दुसरं नाव दिलं तरी ते तितकंच सुंदर आणि गोड सुवास देणार असणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट Amit Nagvekar, trademark attorney म्हणून मी रत्नागिरी येथे काम पाहतो. Cyber crime, cyber law related सुद्धा मी इथे काम बघ बघत असतो. त्याच्याशी रिलेटेड मी ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. इथिकल हॅकिंग, सायबर सिक्युरिटी यासारख्या विषयांवरती मी ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो आणि ट्रेडमार्क आणि I P, intellectual property या विषयावरती मी मार्गदर्शन करत असतो. तर आज एक मी तुम्हाला आता एक सुंदर कोट तुम्हाला ऐकवला जो शेक्सपियर म्हणाला होता, नावात काय आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही कोणता बिझनेस करत असाल तर नावातच सगळं काही आहे. हो, जर बिझनेस करत असाल आणि तुम्ही एक तुमच्या बिझनेसला ब्रँड आयडेंटिटी होण्यासाठी जर नाव कुठलं दिलं असेल आणि ते ट्रेडमार्क म्हणून तुम्ही जर रजिस्टर केलेलं नसेल तर ही एक धोक्याची घंटा आहे. हो, कशी? कारण ट्रेडमार्क नाव जर तुमचं जर नाव ट्रेडमार्क रजिस्टर नसेल तर आणि तर ते कोणी जर प्रोटेक्ट केलेलं जर असेल, कोणीतरी ते सुरक्षित करून ठेवलेलं असेल, ते लायसन्स घेतलेलं असेल त्या नावाचं, तर तुमच्यावरती ट्रेडमार्क इन्फ्रिंजमेंटची केस होऊ शकते आणि याला तुमच्यावरती मोठा भुर्दंड पडू शकतो, पेनल्टी लागू शकते. तर ट्रेडमार्क करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्ता, सगळ्यात महत्त्वाचं. ट्रेडमार्क जसं मॅकडोनाल्ड, के एफ सी, वेगवेगळ्या प्रकारचे अमृततुल्य ब्रँड्स आत्ता तुम्ही बघताय, ब्रँड नेम्स असतील, लुईस वुटॉन असेल, त्याच्यानंतर वर्सासे, गुची, बरेच ऑडी सारखे ब्रँड्स आहेत, मोठे मोठे ब्रँड्स आहेत, ॲपल, सॅमसंग, डेल, या सगळ्या ब्रँड्समध्ये विशेष काय माहिती आहे की हे सर्व ब्रँड्स ट्रेडमार्क, त्यांचे जे नाव आहे ती ट्रेडमार्क प्रोटेक्टेड आहे. कोणत्याही पद्धतीचं कोणताही मोठा ब्रँड घ्या तुम्ही, कोणताही मोठा बिझनेस घ्या, त्यांचं जी ब्रँड आयडेंटिटी बनलेली आहे ना ती प्रोटेक्टेड आहे आणि ती कोणीही त्यांच्या परमिशनशिवाय वापरू शकत नाही. आणि हेच त्या बिझनेसेसचं यशाचं मोठं कारण आहे. तुम्हाला जर कोणती फ्रँचायसी द्यायची आहे तुमच्या बिझनेसशी रिलेटेड आणि जर तुमचं जर ट्रेडमार्क जर केलेलं असेल नाव, तर तुम्ही तो बिझनेस फ्रँचायसी म्हणून देऊ शकता आणि फ्रँचायसी दिल्यानंतर त्या नाव ते वापरण्यासाठी तुम्ही त्याच्या अगेन्स्ट तुम्ही पैसे घेऊ शकता. हा एक बिझनेस आहे जो तुम्हाला तुमची जी काही व्हॅल्युएबल प्रॉपर्टी आहे, ही इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ही तुम्हाला प्रोटेक्ट करते, तुम्ही ओन करता ती, तुम्हाला कम्प्लिटली त्याचे राईट्स मिळतात. ट्रेडमार्क रजिस्टर करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करायचं, तो लोगो रजिस्टर करायचा का की ते नाव रजिस्टर करायचं, स्लोगन रजिस्टर होते का, असे काही तुमचे जर प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की संपर्क करा, मी तुम्हाला यावरती नक्की मार्गदर्शन करेन. फ्री कन्सल्टेशन मी तुम्हाला देईन, याच्यावरती मी कोणत्याही पद्धतीचं कन्सल्टेशनचे चार्जेस घेत नाही.
ट्रेडमार्क रिलेटेड कोणतीही क्वेरी असेल तर आजच संपर्क करा आणि ट्रेडमार्क रजिस्टर नक्की करून घ्या. हे तुमच्या बिझनेसच्या यशाचं मोठं कारण ठरणार आहे. रत्नागिरीमध्ये आज अनेक असे बिझनेसेस आहेत की ज्यांना ट्रेडमार्क इन्फ्रिंजमेंट खाली नोटिसेस गेलेले आहेत आणि त्यांना भुर्दंडसुद्धा बसलेला आहे, लाखोंचा भुर्दंड बसलेला आहे. आपल्याला जर हा भुर्दंड नको असेल, तुम्ही एक्झिस्टिंग बिझनेस करताय किंवा नवीन बिझनेस करणार असाल, तुम्हाला जर बिझनेसचं नाव तुमचं जर प्रोटेक्ट करायचं असेल तर आजच तुम्ही ट्रेडमार्क फाईल करून घ्या. हे सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्ही पहिलं बिझनेस सुरू करायच्या आधी खरं तर के करायला हवं असतं, पण जर केलं नसेल तर नक्की ट्रेडमार्क फायलिंग करून घ्या. आणि ट्रेडमार्कशी रिलेटेड कोणतीही क्वेरी असेल मला निसंकोचपणे माझ्याशी संपर्क करा, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेन. नमस्कार.